नमस्कार, Homemaker recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे कांद्याची भाजी. भाजीला काही नसेल तर आपण ही भाजी करू शकता. तर चला सुरुवात करूया. ह्याच्यासाठी मी मध्यम आकाराचे पाच कांदे घेतलेले आहेत. आता हे आपल्याला ह्याचे चार भाग करून घ्यायचे आणि ह्याचा आपला खालचा भाग काढून घ्यायचा नाही, तो तसाच ठेवायचा आहे. हे बघा, असं पद्धतीने आपण मी हे पीस करून घेतलेले आहेत आणि बाकीचे दोन कांदे आहेत ते मी बारीक चिरून घेतलेले आहे. आता ह्याच्यासाठी मसाला काय लागतो तो बघूया. ह्याला काही जास्त मसाला लागणार नाही, थोडासाच मसाला आहे. बेडगी मिरची एक चमचा आणि साधे लाल तिखट एक चमचा, नंतर धनेपूड एक चमचा आणि थोडंसं गरम मसाला किंवा जिरा पावडर अर्धा चमचा घेतलेले, हळद पाव चमचा आणि चिंचेचा कोळ घ्यायचा आहे आपल्याला. थोडा वेळ चिंच भिजत ठेवायचे पाच ते दहा मिनटं. आता ह्या मसाल्यात थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि हे ह्याचे आपल्याला पातळ असं स्लरी करून घ्यायचे. आता हे कांद्याचे आपण पीस केलेत, हे आपल्याला तळून घ्यायचे तेलात, परतून घ्यायचे आहेत सोनेरी कलरवर. जर तुम्हाला असे पीस आवडत नसेल तर तुम्ही अगदी बारीक कांदा केला तरीसुद्धा चालेल आणि असे पीस ठेवले तरीसुद्धा चालतात. बारीक कांदा चिरला तरी ग्रेव्ही एकदम घट्ट होणार, त्यामुळे तरी बारीक पीस केले तरीसुद्धा चालतील. असं सोनेरी कलरवर कांदा तळून घ्यायचा आहे आपल्याला आणि हा आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. कांद्यातील तेल व्यवस्थित निथळून काढायचं आहे आणि आपण मग फोडणी द्यायची कांद्याला. ह्या अगदी सोपी रेसिपी आहे आणि खूप छान लागते. ह्याच्यातील आता थोडंसं तेल काढून घ्यायचं आहे, कारण तळण्यासाठी भरपूर तेल लागलं लागतं, त्याच्यामुळं तेल थोडंसं जास्त घेतलं होतं. आता तेल कमी करून आपल्याला जे कांदा चिरून ठेवलेला होता तो फोडणीला टाकायचा आहे आणि कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांदा शरीराला खूप थंड असतो, त्याच्यामुळं उन्हाळ्यात ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे, ट्रान्सफर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि ह्याच्यात आपल्याला दोन मिरच्या बारीक चिरून घालायचे. मिरची थोडीशी परतल्यानंतर ह्याच्यात आपल्याला अर्धा चमचा बडीशेप थोडीशी कुटून घालायची. हे व्यवस्थित परतल्यानंतर ह्याच्यात आपल्याला बाकीचे मसाले घालायचे आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचं आपल्याला. मग अशी जे आपण स्लरी करून ठेवलेले मिक्स मसाले ते घातलेले आहेत. जर तुम्हाला तिखट कमी वाटत असेल तर थोडंसं तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तरीसुद्धा चालेल.
मग घातलेले मसाले आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. ह्याच्यात मी आणखी एक चमचा बेडगी मिरची ॲड केलेलं आहे. चिंचेचा कोळ घालायचा आहे आणि हा मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. चिंचेचा कोळ घातल्यानंतर हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि ह्याच्यात आपल्याला बेडगी मिरची मी थोडंसं एक चमचा ॲड केलेलं आहे. बेडगी मिरची फक्त रंग येण्यासाठी ॲड केलेली आहे. मग अशी एक चमचा आणि आता एक चमचा असं दोन चमचे बेडगी मिरची आणि एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता मसाला व्यवस्थित भाजून झाल्यानंतर ह्याच्यात आपल्याला हा परतून घेतलेला कांदा आपण ह्याच्यात घालायचा आहे. ही ग्रेव्ही खूप पातळ करायची नाही, रबरबीतच थोडीशी करायची, म्हणजे टेस्टला छान लागते. ही भाजी चपातीबरोबर भाकरीबरोबर सुद्धा छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. भाजीला जर काही नसेल तर आपल्याला ही भाजी पटकन करता येते आणि टेस्टला छान लागते. आता ह्याच्यात मग असे आपण मसाल्याचे जे थोडंसं पाणी राहिलं होतं ते घालायचं आणि आवडीप्रमाणे पाणी घालायचं आणि उकळी आल्यानंतर ही भाजी आपली तयार होते. ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. कांदा शरीराला हा थंड थंडावा देणार असतो, त्याच्यामुळे ही भाजी उन्हाळ्यात एकदा नक्की करा. आणि भाजी कशी झाली ते कमेंट करून मला नक्की सांगा. तुमच्या काही सजेशन असल्या तरीसुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता ह्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला ही पाच ते दहा मिनटं शिजून द्यायचं आहे. एक पाच ते दहा मिनटांनी बघा भाजी आपली तयार झालेली आहे. ही भाजी चपातीवर भाकरीवर सुद्धा छान लागते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि माझ्या Homemaker recipe ला Like करा, शेअर करा आणि Subscribe करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.